अवतार दिन मागच्या वेळेस आम्ही महाराष्ट्र सदनामध्ये साजरा केला, याही वर्षी आम्हाला करायचा आहे. आणि त्या कार्यक्रमाला या भारताच्या राष्ट्रपती त्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपस्थित झाल्या पाहिजेत आणि त्या कार्यक्रमाचं स्वागत अध्यक्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी स्वीकारावं. एकाच क्षणात त्यांनी ही मागणी मान्य केली. त्यांनी सांगितलं, मी आजच पत्र लिहितो राष्ट्रपतींना की तुम्हाला भाद्रपद शुद्ध द्वितीया या तारखेला तुम्हाला महाराष्ट्र सदनामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या कार्याचा गुणगौरव करण्यासाठी उपस्थित राहावं लागेल. आणि म्हणून त्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं सर्वज्ञांचे विचार तळागाळात गेले पाहिजे, त्याच वेळेस मुलांवर संस्कार होतील.